नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. ते प्रत्येक भक्ताला योग्य मार्ग दाखवतात. पण कधीकधी प्रत्यक्ष स्वामींसमोर जाऊन कौल घेणे शक्य होत नाही. अशा वेळेला आपण गोंधळून जातो आणि योग्य निर्णय कसा घ्यावा याचा विचार करू लागतो. पण स्वामींच्या शिकवणीतच आपल्या प्रश्नांची उत्तरे लपलेली असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की स्वामींसमोर बसून कौल घेणे शक्य नसताना योग्य निर्णय कसा घ्यावा. सर्वप्रथम तर स्वामींच्या चरणी संपूर्ण समर्पण ठेवा. महाराजांचे मुख्य तत्व आहे ते म्हणजे शरणागती आणि श्रद्धा. भक्तांनी कोणताही निर्णय घेताना स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा. जर आपण आपल्या मनातील अहंकार, शंका आणि लोभ बाजूला ठेवून स्वामींना संपूर्णपणे शरण गेलो तर त्यांचे मार्गदर्शन आपोआप मिळू लागते. त्यामुळे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि प्रामाणिक मनाने त्यांना आपल्या मनातील प्रश्न सांगा. त्यांच्या उत्तराची घाई करू नका. स्वामी योग्य वेळी संकेत देतात. स्वतःच्या अहंकाराला सोडून द्या. स्वामी आपल्या हिताचा विचार करत असतात. स्वामींकडे निष्ठेने शरणागती पत्करणे म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग करून त्यांच्या इच्छेप्रमाणे मार्गक्रमण करणे. निर्णय घेताना मन अस्थिर होऊ नये म्हणून स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा. कधीकधी उत्तर त्वरित मिळत नाही, पण स्वामींच्या इच्छेनुसार गोष्टी योग्य वेळीच घडतात यावर श्रद्धा ठेवावी. कोणताही निर्णय घेण्याआधी नामस्मरण, सेवा आणि परमार्थाचा आधार घेतल्यास आपला मार्ग नक्कीच स्पष्ट होतो. योग्य निर्णय घेताना जर मन अस्थिर असेल तर निर्णय चुकू शकतो. त्यामुळे स्वामींच्या नामस्मरणाने मन शांत करा. निर्णय घेण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. स्वामींच्या नामस्मरणाने मनातील गोंधळ दूर होतो. जेव्हा मन शांत होते तेव्हा योग्य आणि स्पष्ट विचार डोक्यामध्ये येतात. सतत नामस्मरण केल्यास स्वामींचे कृपा आशीर्वाद मिळतात आणि आपल्याला योग्य दिशा मिळते. निर्णय घेण्यापूर्वी आपल्या अंतःकरणाचा आवाज ऐका. स्वामी आपल्या भक्तांना मार्गदर्शन करतात, पण ते शब्दात नसते, ते आपल्या अंतःकरणातून जाणवते. निर्णय घेताना आपण आपल्या आतल्या आवाजाकडे लक्ष द्यावे. जर मन एका गोष्टीकडे वारंवार ओढले जात असेल तर तो स्वामींचा संकेत असू शकतो. स्वामी आपल्या मनामध्ये योग्य विचारांची प्रेरणा देतात, फक्त ते समजण्याची कला आपल्याला आत्मसात करावी लागते. जर एखादा निर्णय घेताना मन अस्वस्थ वाटत असेल तर त्या निर्णयावर परत एकदा नीट विचार करावा. महाराजांनी नेहमी सत्य आणि धर्माचा मार्ग सांगितलेला आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्याआधी आपण विवेकबुद्धीने विचार करावा. स्वामींच्या शिकवणींशी सुसंगत असेल तर तो निर्णय योग्य आहे. जर निर्णय लोभ, अहंकार किंवा इतरांना दुखावण्याच्या भावनेतून घेतला जात असेल तर तो चुकीचा आहे. त्यामुळे निर्णय घेताना स्वामींच्या शिकवणीनुसार निर्णय घ्यावा. कधीकधी आपल्याला स्वतःला योग्य निर्णय घेता येत नाही. अशा वेळेला आपण अनुभवी व्यक्तीचा किंवा एखाद्या श्रद्धाळू भक्ताचा सल्ला घेऊ शकतो. त्यांनी स्वामींच्या शिकवणींवर आधारित अनेक निर्णय घेतलेले असतात. त्यांचा अनुभव आपल्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतो. त्यामुळे जर मन गोंधळलेले असेल तर अशा व्यक्तींकडून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकते. कधीकधी आपण भावनेच्या भरात चुकीचे निर्णय घेतो. म्हणूनच कोणताही निर्णय घेताना त्याचा परिणाम काय होईल हे समजून घ्यावे. हा निर्णय केवळ स्वार्थासाठी आहे की सर्वांच्या भल्यासाठी? यामुळे कोणाला दुःख होणार का?
स्वामींना हा निर्णय आवडेल का? जर आपण या प्रश्नांची योग्य उत्तरे शोधली तर आपल्याला स्वामींच्या इच्छेनुसार निर्णय घेता येईल. स्वामींकडून प्रत्यक्ष कौल घेताना आपण स्वामींना चिठ्ठ्यांद्वारे आपल्या प्रश्नाचे उत्तर विचारू शकतो. चिठ्ठ्यांद्वारे कौल घेताना आपल्याला स्वामींची काही सेवा करावी लागते. स्वामींकडे चिठ्ठ्यांद्वारे कसा कौल घेतला जातो हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चिठ्ठ्यांद्वारे प्रत्यक्ष स्वामींसमोर बसून कौल घेणे शक्य नसल्यास स्वामींचे संकेत ओळखावे. स्वामींना विचारलेले प्रश्न ते नियमित पूजा, स्वप्न किंवा पुस्तकातील एखादी वचने किंवा इतर भक्तांच्या बोलण्यातून उत्तर रूपामध्ये देतात. योग्य निर्णय घेण्याआधी शक्य असेल तर स्वामींच्या फोटोसमोर बसून प्रार्थना करा किंवा स्वामींचा फोटो मनोमन आठवा आणि तुमच्या मनातील प्रश्न विचारा. कधीकधी अनपेक्षितपणे एखादा विचार किंवा घटना आपल्याला योग्य दिशा दाखवते. आपण ऐकलेल्या एखाद्या भजनामध्ये, ग्रंथातील ओळीमध्ये किंवा एखाद्या अनुभवी भक्ताच्या बोलण्यामध्ये स्वामींचे उत्तर असते. योग्य निर्णय कसा घ्यावा याबद्दल जर मनामध्ये संभ्रम असेल, गोंधळ उडत असेल तर गडबड करून चुकीचा निर्णय घेण्यापेक्षा स्वामींच्या कृपेची वाट पाहावी, योग्य वेळेची वाट बघावी. सर्व गोष्टी योग्य वेळी घडतात. स्वामी योग्य वेळ आल्याशिवाय योग्य मार्ग दाखवत नाहीत. त्यामुळे संयम ठेवावा आणि श्रद्धेने पुढे जावे. कधीकधी स्वामींचे उत्तर हे उशिरा मिळते, पण तीच योग्य वेळ असते हे लक्षात ठेवावे. निर्णय घेतल्यानंतर कृतिशील राहावे, निष्क्रिय राहू नका. महाराज भक्तांना नेहमी कर्मयोग शिकवतात. निर्णय घेतल्यानंतर निष्क्रिय बसून राहू नका, त्यासाठी प्रयत्न करा. स्वामींवर विश्वास ठेवला तरीही कृती करणे गरजेचे आहे. माणसाने कष्ट करावेत आणि बाकीचे सर्व काही स्वामींवर सोपवावे. श्रद्धा आणि प्रयत्न हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. एखादा निर्णय घेताना जर मन अस्वस्थ वाटले, शंका आल्या किंवा भीती वाटू लागली तर थोडा वेळ थांबा आणि अधिक विचार करा. मन शांत करून, डोळे बंद करून स्वतःला प्रश्न विचारा की हा निर्णय घेताना मी खरोखर स्वामींच्या मार्गावर आहे का? जर तुम्हाला आतून समाधान आणि शांती वाटली तर तो निर्णय योग्य आहे. निर्णय घेतल्यानंतर स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा. निर्णय घेतल्यानंतर पश्चाताप करू नका. एखादा निर्णय घेतला की तो पुढे नेताना स्वामींवर विश्वास ठेवावा. तिथे मध्ये शंका घेऊ नये, कारण शंका घेतल्याने आपले मन विचलित होते आणि कृपेचा मार्ग अडून राहतो. विश्वासाने आणि प्रामाणिकपणे पुढे गेलात तर स्वामी तुमच्या निर्णयांचा मार्ग सुकर करतील. निर्णय घेण्याआधी जर निर्णय हा गोंधळात टाकणारा असेल तर काही वेळ एकांतात बसा. कोणाच्याही प्रभावाशिवाय स्वतः विचार करा. स्वामींशी मन जोडण्याचा प्रयत्न करा. अशा वेळेला ध्यान केल्यामुळे किंवा निसर्गाच्या सानिध्यात गेल्यामुळे मन अधिक स्पष्ट होते आणि आपल्याला योग्य दिशा मिळते. निर्णय घेतल्यावरही सतत स्वामींच्या कृपेचा आधार ठेवा. त्याच्या परिणामांबद्दल असमाधान बाळगू नका. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवा आणि निर्णयानुसार पुढे जाण्यासाठी त्यांची कृपा मागा. जर तुमचा निर्णय योग्य असेल तर स्वामी तो यशस्वी करतील आणि चुकीचा असेल तर तेच मार्गदर्शन करतील आणि बदलतील. शेवटी कोणताही निर्णय घेताना मनामध्ये भीती ठेवू नका. जर एखादा निर्णय निस्वार्थी भावनेने आणि श्रद्धेने घेतला असेल तर तो स्वामींच्या इच्छेनुसारच असेल. त्यामुळे स्वामींच्या नावाचा जप करून पुढे जा. आता एवढे सगळे करूनही आपला एखादा निर्णय चुकलाच तर काय?
चुकीचा निर्णय झाला तरीही स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. सेवा साधना वाढवा. आत्मपरीक्षण करून भविष्यामध्ये अधिक शहाणपणाने निर्णय घ्या. स्वामींच्या इच्छेवर संपूर्ण समर्पण ठेवा. तेच आपल्याला योग्य मार्ग दाखवतील. कधीकधी चुकीच्या निर्णयामुळे आलेल्या संकटातून सुद्धा स्वामी आपल्यासाठी अप्रत्यक्षरित्या एखादी संधी निर्माण करतात. त्यामुळे आपण नेहमी श्रद्धा ठेवून स्वामींच्या नामस्मरणामध्ये आणि सेवेमध्ये राहिले पाहिजे. स्वामी प्रत्येक वेळेला आपल्याला थेट उत्तर देतील अशी अपेक्षा ठेवणे व्यर्थ आहे, कारण ते त्यांच्या मार्गाने आणि त्यांच्या वेळेनुसार भक्ताला दिशा दाखवतात. त्यामुळे स्वामींना साक्षी ठेवून व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मार्गानुसार आपणच योग्य विचार करून योग्य निर्णय घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींसमोर प्रत्यक्ष बसून कौल घेणे शक्य नसल्यास आपण कोणत्या मार्गांनी योग्य निर्णय घेऊ शकतो. सर्वप्रथम तर नामस्मरणाने मन शांत करा. स्वतःच्या अंतःकरणाचा आवाज ऐका. विवेकबुद्धी आणि स्वामींच्या शिकवणीचा आधार घ्या. अनुभवी व्यक्तींचा, श्रद्धाळू भक्तांचा सल्ला घ्या. स्वामींचे संकेत समजून घ्या. निष्क्रिय न राहता आपण घेतलेल्या निर्णयासाठी प्रयत्न करा. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवा आणि भीती सोडून द्या. महाराज भक्तांवर नेहमी कृपादृष्टी ठेवतात. ते आपल्या भक्तांना कधीच अंधारामध्ये ठेवत नाही. निर्णय घेताना आपल्या मनामध्ये शुद्धता, श्रद्धा आणि भक्ती असेल तर स्वामी आपल्याला नक्कीच योग्य मार्ग दाखवतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.